श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या आजच्या या छोट्याशा आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर सर्वांनाच उत्सुकता लागलेली असते की या महिन्यामध्ये पौर्णिमा कधी आहे, अमावस्या कधी आहे, कारण आपल्याला पौर्णिमेला व अमावस्येला काही खास उपाय करायचे असतात, जेणेकरून की आपल्या घरावर जे काही संकटे येत आहेत, जी काही अडथळे येत आहेत दूर व्हावं असं प्रत्येक स्त्रीला वाटत असते व प्रत्येक स्त्री ही आपल्या घरासाठीच जगत असते व घरांचे रक्षण व्हावे त्यामुळे ती प्रत्येक देवांकडे, देवतांकडे प्रार्थना करत असते. त्याचबरोबर पौर्णिमा ही एक खूप खास आणि विशेष अशी तिथी आहे. तर ही पौर्णिमा खूप खास असणार आहे, कारण ही आलेली आहे पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील ही पौर्णिमा आहे आणि याच पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा देखील म्हणतात. म्हणजेच शाकंभरी देवीची जी नवरात्र चालू आहे तिचा शेवट या पौर्णिमेला होत असतो. तर ही पौर्णिमा कधी आहे, म्हणजे 2 तारखेला आहे, आज आहे की उद्या आहे, याबद्दल हा व्हिडिओ मी बनवला आहे, म्हणजे जेणेकरून की तुम्हाला पौर्णिमेबद्दल विशेष अशी माहिती मिळेल व तुमच्या मनामध्ये कोणताही संभ्रम हा राहणार नाही. तर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल, म्हणजेच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पौर्णिमा ही 3 जानेवारी रोजीच आपल्याला साजरी करायची आहे. म्हणजेच पौष महिन्यातील जी ही पौर्णिमा आहे ती जरी 2 तारखेला संध्याकाळी 6:53 सुरू होत आहे तरी देखील आपल्याला ही पौर्णिमा 3 जानेवारी रोजीच आपल्याला साजरी करायची आहे. म्हणजे जे काही आपल्याला देवाकडे प्रार्थना किंवा उपाय करायचे आहेत ते आपल्याला 3 जानेवारी रोजीच करायचे आहेत. तर कारण काय आहे, प्रत्येक तिथी म्हणजे आपण असे मानतो की सूर्य उगवता सूर्य जी तिथी पाहतो तीच तिथी आपण मानतो. म्हणजेच 3 जानेवारीला सूर्य उगवल्यानंतर पौर्णिमा आहे, त्यामुळे आपण 3 जानेवारी रोजीच पौर्णिमा साजरी करायची आहे. आणि 2 तारखेला जरी पौर्णिमा 6:15ला म्हणजे 6:53 सुरू होत असली तरीही आपल्याला जे काही उपाय करायचे आहेत ते आपल्याला 3 जानेवारी रोजीच करायचे आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 2026मध्ये पौष पौर्णिमा शनिवार 3 जानेवारी 2026 रोजीच आपल्याला साजरी करायची आहे. तर पौर्णिमा तिथी ही 2 जानेवारी सायंकाळी 6:30 वाजता सुरू होऊन 3 जानेवारी रोजी दुपारी 3:30 वाजेपर्यंत आहे. म्हणून तिथी 2 दिवस चालली तरी लोक प्रामुख्याने, म्हणजेच ही तिथी 2 दिवस जरी असली तरी आपल्याला प्रामुख्याने 3 जानेवारीलाच मुख्य दिवस मानायचा आहे. तर या दिवसाचे महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊ. असे मानतात की पौष पौर्णिमा हा काळ पवित्रता, पुण्याचे सिंचन, जीवनातील कष्टांचे निवारण आणि समृद्धीपथावर जाण्यासाठी महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी स्नान, दान, विधिपूर्वक पूजन केल्यास विशेष असे फळ मिळते अशी पूर्वीपासून चालत आलेली श्रद्धा आहे.
तर पौष पौर्णिमेमध्ये आपल्याला पवित्र स्नान करायचे आहे, म्हणजेच गंगा, यमुना किंवा जवळच्या नदीमध्ये पवित्र स्नानासाठी जायचे आहे. जर शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल ते तुम्ही आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता व पवित्र स्नान करू शकता. त्यानंतर तुम्हाला गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा तीळ आणि धान्य हे दान करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला घरामध्ये देवघरामध्ये देवघराची स्वच्छता करून घ्यायची आहे, देवांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला दीप अगरबत्ती लावायची आहे, माता लक्ष्मीची व विष्णू देवांची पूजा करायची आहे, कारण पौर्णिमा ही माता लक्ष्मीला खूप प्रिय असते. त्यामुळे तुम्हाला माता लक्ष्मीची व विष्णू भगवानची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जाप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा तुम्हाला जय श्रीकृष्ण या मंत्राचा देखील तुम्ही जाप करू शकता. जो तुम्हाला योग्य वाटेल तो तुम्ही जाप करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा जय श्रीकृष्ण. आणि या पौर्णिमेमध्ये आपल्याला काही गोष्टी टाळायच्या देखील आहेत. विकारापाठोपाठ व्यसन, म्हणजे या पौर्णिमेत आपल्याला कोणत्याही प्रकारचा मांसाहार करायचा नाही आहे, कोणत्याही प्रकारचे व्यसन करायचे नाही, वाद भांडण किंवा कोणालाही वाईट शब्द बोलायचे नाहीत, कोणाचेही मन दुखवले जाणार नाही आपल्याकडून, याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कोणालाही असे निंदक असे शब्द या पौर्णिमेच्या काळामध्ये उच्चारायचे नाहीत आणि आपले मन हे शांत ठेवायचे आहे, तरच तुम्हाला या पौर्णिमेचा लाभ होईल व तुमच्यावर देवाची कृपाही होईल. तर रात्रीच्या वेळी तुम्हाला चंद्रदेवांचे दर्शन घ्यायचे आहे. संध्याकाळी किंवा रात्री दर्शन करण्याचा योग हा खूप चांगला आहे. म्हणजे चंद्राच्या तेजाने मनाला शांती आणि ऊर्जा प्राप्त होते. संध्याकाळच्या वेळी देखील तुम्ही चंद्रदर्शन करू शकता किंवा सकाळी देखील चंद्र दिसतो, परंतु जर तुम्ही संध्याकाळच्या वेळी चंद्रदर्शन केले तर तुम्हाला ते अगदी स्पष्ट आणि सुंदर असे मनमोहक दृश्य पाहायला मिळेल. तर तुम्ही रात्री चंद्रदर्शन करावे व ओम सोमाय नमः, ओम सोमाय नमः या मंत्राचा उच्चार देखील करावा. तर तुम्हाला माझा आजचा हा छोटासा आणि छानसा व्हिडिओ आवडला असेल तर अशाच प्रकारचे अजून आध्यात्मिक आणि पवित्र तिथीविषयक माहिती व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीसाठी येत जाईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त लोकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून की त्यांना पौर्णिमेच्या तिथीविषयी आवश्यक व अचूक अशी माहिती मिळू शकेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका छोट्याशा आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जय जय स्वामी समर्थ.